Hello friends, good morning. कसे आहात सर्व? तर सकाळी उठले आणि चहा केला सुरुवातीला आणि नंतर दूध ठेवून दिलेलं आहे मी तापवायला रात्रीचा. तर आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज स्वयंपाकामध्ये मी गवाराच्या शेंगा ब बनवणार आहे. तर त्यासाठी आधी मी त्याचं साहित्य तयार करून घेते. तर शेंगदाणे टाकलेले आहे मी तव्यावरती, छान भाजून घेते. शेंगदाणे छान आपला तपकिरी रंग येईपर्यंत तव्यावरती छान भाजून घ्यायचे आहे, कारण शेंगदाणे बारीक करूनच आपल्याला त्याची भाजी करायची आहे. तर आता छान आधी शेंगदाणे आपण त्याला लालसर होऊ देऊया. तर शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. तर शेंगदाणे आता काढून घेते मी. नंतर त्यावरती मिरच्या टाकून घेतल्या. साधारणतः दहा ते बारा मिरच्या मी टाकलेल्या आहे. तर आता मिरच्या छान भाजून घेते. मी ज्या प्रकारे भाजी करत आहे त्या प्रकारे तुम्ही पण एकदा नक्की घरी ट्राय करू शकता, खूप छान लागते खायला. तर गवाराच्या शेंगा हा सुक्या पण छान लागतात आणि या पद्धतीने पण छान लागतात. तर आता मी तिखट तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. साधारणतः दहा ते बारा मिरच्या मी घेतलेल्या आहेत. त्या छान भाजून घेते तव्यावरती, कारण मिरच्या जर भाजून टाकल्या तर छान टेस्ट येते भाजीला. तर त्यामुळे मी मिरच्या कधीही भाजीमध्ये जर टाकायच्या असेल तर त्या मी भाजून घेते. तर त्याच्यावरती एक झाकणी ठेवून दिलेली आहे मी आणि गॅस बंद करून दिला आहे, कारण की त्या वाफेवरती होऊन येतात. आणि एक लसणाचा गाठा घेतलेला आहे आणि तर मिरच्या आपल्या झालेल्या आहे. तर आता मिरच्या आपण काढून घेऊया. आणि लसूण पण जो आपण लसूण घेतलेला होता तर त्या त्यामध्ये मी सोले लसूण सोलून घेतलेला आहे. तर आता लसूण त्यामध्ये टाकून घेऊया आणि याची बारीक पेस्ट आता करून घेऊया. त्यामध्ये मी थोडं जिरं पण टाकून घेतलेलं आहे. पेस्ट करताना कधी पण मी या भाजीमध्ये थोडं जिरं टाकते, कारण की भाजीला छान टेस्ट येते. तर आता पेस्ट करून झालेली आहे. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आता त्यामध्ये तेल टाकून घेते. साधारणतः दोन ते तीन पोळ्या मी तेल यामध्ये टाकते. मी न मोजता टाकले, कारण आता सवय झाली तर मेजरमेंटची काही गरज नाही. तर साधारणतः दोन ते तीन पोळ्या तेल मी टाकलेलं आहे या भाजीला. तर आता मोहरी टाकून घेते. मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये आता जिरं टाकून घेते.
मोहरी आणि जिरं टाकल्यानंतर जी आपण पेस्ट केलेली होती शेंगदाणे, मिरच्या आणि जिरं याची पेस्ट आपण त्या तेलामध्ये टाकून घेऊया. आणि नंतर छान त्या पेस्टला असं चमच्याने हलवत राहायचं नेहमी, नाहीतर एखाद्या वेळेस ती चिकटून जाते खालून. तर सुरुवातीला थोडी हाय फ्लेमवरती आपल्याला त्याला होऊन द्यायचं आहे आणि नेहमी नेहमी त्याला असं हलवत राहायचं आहे. आणि नंतर त्यामधून जर जेव्हा तेल सुटत आलेलं असेल तर नंतर मग हळद टाकून घ्यायची त्यामध्ये थोडी. आणि नंतर ह्या गवाराच्या शेंगा मी तोडून ठेवलेल्या होत्या आधीच, तर त्या गवाराच्या शेंगा आपण आधी त्यामध्ये टाकून घेऊयात. छान धुवून घेतलेले आहे मी. आणि नंतर गवाराच्या शेंगा टाकून घेतलेल्या आहे. साईडला गरम पाणी पण ठेवलेलं आहे भाजीमध्ये टाकायसाठी. भाजीमध्ये नेहमी गरम पाणी टाकल्याने भाजीची टेस्ट छान लागते, त्यामुळे मी नेहमी गरम पाणी टाकतेच भाजीमध्ये, थंड पाणी न टाकता. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पेस्ट केली होती त्यामध्ये थोडं पाणी टाकलं, कारण की त्यामध्ये कधी कधी चिकटलेलं असतं थोडं थोडंफार आपण जी पेस्ट केलेली असते तर तर ती वेस्ट नको जायला, तर त्यामध्ये थोडं पाणी टाकून ती पण मी टाकून घेतलेली आहे भाजीमध्ये. तर आता गरम पाणी पण टाकून घेतलं आहे, छान मिक्स करून घेऊया. तर भाजी आता शिजत आहे. तर आता साईडला आपण जेवणासोबत थोडं तोंडी लावायला मिरच्या आहेत फिक्या, तर आता छान मी त्या कापून घेते मधून. आणि कापून घेतल्यानंतर आपण छान त्या तव्यावरती भाजून घेऊयात, कारण की जेवणासोबत जर तोंडी लावायला नसेल तर जेवण थोडं अपुरंच वाटतं आणि जेवणासोबत जर तोंडी लावायला असलं तर एक पोळी जास्त शिल्लक जाते. तर या फिक्या मिरच्या आहेत, अगदी जास्त तिखट नाही आहे आणि खायला पण खूप छान लागतात. तुम्ही पण एखाद्या वेळेस नक्की ट्राय करा. अशा मधून अशा प्रकारे मी कापून घेतलेल्या आहे मिरच्या, बघू शकता तुम्ही. एक एक करून सर्व मिरच्या मी कापून घेते. साईडने न कापता मधूनच त्याला काप द्यायची, कारण की मग आतून मिरची छान होऊन येते आणि नंतर आपण जेव्हा त्यावरती मीठ वगैरे टाकतो तर छान आत आतमध्ये पण मीठ लागतं आणि चवीला पण छान लागतात आणि लवकर भाजून येतात मिरच्या मिरच्या तव्यावरती. त्यामुळे मी मधूनच त्या कापून घेते. तर मिरच्या आता आपल्या कापून झालेल्या आहे, तर आता आपण त्या भाजून घेऊया.
तर साईडला भाजी शिजत आहे. तर आता आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि आता आपण मिरच्या टाकून घेऊयात. मिरच्या आता मी टाकून घेतलेल्या आहे तव्यावरती. मिरच्या टाकल्यानंतर त्यावरती थोडं तेल सोडायचं आणि थोडं त्यावरती आपल्याला मीठ पण टाकून घ्यायचं आहे तेल टाकल्यानंतर, आणि छान आलटून पलटून असं भाजून घ्यायचं आहे. तर मिरच्या आणि भाजी आता होत आहे, तर तोपर्यंत आता आपण इकडं कणिक पण मळून घेऊया. म्हणजे तो भाजी आणि मिरच्या होईपर्यंत आपली कणिक पण मळून होते आणि ती मुरते पण थोडा वेळ, त्यामुळे पोळ्या छान होतात. तर मग साईडला मी कणिक पण भिजून घेते. तर भाजीमध्ये टाकायसाठी मी सांबार बारीक कापून घेतलेला आहे. तर भाजी आपली ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. तर त्यामध्ये मी आता सांबार टाकून टाकून दिलेला आहे. मिक्स करून घेते छान. नंतर आता आपला पोळ्या टाकून घेऊया. तर ही गवाराची भाजी तुम्ही नक्की घरी ट्राय करू शकता, खूप छान लागते चवीला. आणि गवाराच्या शेंगांमध्ये सुद्धा दोन प्रकार येतात, गावरान शेंग आणि हायब्रिड. तर या गावरान शेंगा होत्या. तर आज आपल्या जेवणामध्ये आहे गवाराच्या शेंगा, त्यासोबत मिरच्या भाजलेल्या, पोळी, कैरी आणि कांदा, मीठ. तर हे आजचं आपलं सिंपल जेवण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कम हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.